सत्ताधाऱ्यांना औरंगजेब नकोय तर विरोधकांना Nitesh Rane नकोयत, याचाच प्रत्यय विधान भवनाच्या पायऱ्यांवर आला. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी सत्ताधारी Mahayuti च्या आमदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. अनेक आमदार बॅनरही घेऊन आले. हे बॅनर दाखवत असताना मागून काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांच्या नेतृत्वात विरोधक आमदार राणेंची हकालपट्टी करण्याची मागणी करत होते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बॅनर धरून थेट सत्ताधाऱ्यांच्या पुढे येऊन उभे राहिले. हे काही Shiv Sena आमदारांना सहन झालं नाही. काँग्रेस आमदारांना टशन देत हे आमदार त्यांच्या पुढे येऊन उभे राहिले.
अरे, ज्या माझ्या राजा छत्रपती संभाजी महाराजाला यांनी छळ करून मारलं, अशा हरामी लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. हे जे आंदोलन आहे हे दिखाऊ आंदोलन आहे त्यांचं. यांना माहित आहे, मुसलमानाचं मतदान जर पाहिजे असेल तर औरंगजेब यांचा बाप आहे, बाप.
मात्र यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आमदारांमध्ये विधान भवनात चांगलाच राडा पाहायला मिळाला.